मित्रांनो, आज चोराड्याचं मैदान भरलं आदतचं आणि त्या मैदानाचा एक नंबरचा मानकर आहे कॉकटेल, छोटा कॉकटेल.
कॉकटेल.
आज मित्रांनो, एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. या माझ्या मित्र आहेत, त्यांनी सकाळी वासरू पळताना बघितलेलं गटाला. त्यांनी मला आधीच सांगितलेलं, ही वासरू आज एक नंबर केलाय आणि त्या वासरानं आज एक नंबर केलाय. आज माणसानेच अंदाज लावलेत पब्लिकनं, वासरू एक नंबर केला आणि त्याचं आणि त्यानं आज एक नंबर केलाय.
काय झालं, गेल्या मैदानाला बी आपण कडनं सेमी काढून कडनं फायनलला पळून 3 नंबर केलं. आज गाडी आपली मध्ये लागली, त्याच्यामुळे आम्हाला तर गॅरंटी होती की गाडी एक नंबर करेल.
आता ही वासरू कुठल्या गावचं आहे?
छत्रपती संभाजीनगरचं आहे, मित्राचं वासरू आहे. हे जोरगावचे सरपंच आहेत आपले, त्यांच्या गोट्यावर येते आता.
छत्रपती संभाजीनगर म्हणलं तर आता मित्रांनो सगळ्यांना माहित आहे.
कबीर सिंग राठोड यांच्या नावाने गाडी पळते ही. ते कबीर सिंग यांचं हे कॉकटेल आणि अर्जुन बी आपल्या घरीच आहे.
कारण तिकडची बैल आली ना ह्या भागात की नंबरात पाहिजे ती. काय हो त्या बैलांचं वेगळंच वैशिष्ट्य काय सांगायचं चला तुमच्या भागातले?
आता आम्ही फलटणचेच आहे, आम्ही स्वतः आम्ही नियोजन करतो ह्या वासराचं, मी सरपंच. त्यात वासरांचा व्यायामच त्यांचं वेगळं आहे, चालवणी राहते 5-5 किलोमीटर. आता आपल्या इकडे एवढी मेहनत घेत नाही कोण, त्यामुळे वासरं पुढच्या रानाला चांगलीच पळतात.
आता तिकडचे ते मालक आहेत का इथं?
मालक आहेत की आता पुढे आहेत, सचिन म्हणून बारका लहान भाऊ आहे त्यांचा. मेन मालक मुंबईला असतात.
ते मालक त्या वासराचं घाटावर किती फायनल झालं?
आता लागोपाठ 2 फायनल झाले, ह्याच मैदानाला दुसरा फायनल आहे आज. गेल्या वेळेस आपण 3 नंबर केला तर आज 1 नंबर केला. आणि आम्ही हाय हीच गाडी आणली, ज्यावेळेस मागच्या वेळेस राहिलेली गाडी तीच गाडी परत आता अजून 2-3 मैदान आम्ही हीच गाडी आणणार आहे.
मित्रांनो बघा, आज जुन्यातली जी लोक असायची ते म्हणायचे की गाडी जर पळाली, नंबर गुलाल केला तर ती गाडी कायम टिकवून पळवायची. आज त्यांनी पहिल्यांदा मला असं मुलाखतीत वाक्य ऐकाय भेटलं की गाडी दुसऱ्यांदा पळवली आणि दुसऱ्यांदा गुलाल, आज एक नंबर जे भेटले. म्हणजे तुम्ही
आज म्हणजे विषय असा आहे की आम्हाला मार्गदर्शक आहेत सरपंच, आता हे जुन्या नादातले, ह्यांच्या एका डोक्यात असतं गुलाला महत्व आहे. आम्ही वायदे घेत बी नाही, देत बी नाही. ह्यांचं एकच असतं की आपली गाडी पळते ना, मार खात नाही, आपली गाडी हाय हीच हाणायची. अजून जोपर्यंत आम्ही ती आहेत ना आमच्या बरोबर पैरे करीत, तोपर्यंत आम्ही गाडी फोडणार नाही. आम्हाला मग चांगले चांगले पैरे आले.
आज पण रिक्वेस्ट केली त्यांना की आपण हीच गाडी परत हाणू म्हणून. अजून 2-3 मैदान तरी हीच गाडी आम्ही पळवणार आहे. हा.
आता त्यांनी सांगितलं तुम्ही जुन्या नादातला आहे, किती वर्ष झाले नाद करताय?
तसं बंदीपासूनच नाद लागला होता आपल्याकडे. पण हिंद केसरी पेडगाव हिंद केसरी बावऱ्या 9696 म्हणून आहे, तो पण एकदम आता टॉपला पळतो बैल. म्हणजे जशी बंदी उठली तेव्हापासून आम्ही म्हणजे कंटिन्यू गुलालातच आहे. कुठला एक ना एक तरी बैल राहतोच. आणि आपला समजा थोडा जर रिवर्स झाला घरचा बैल किंवा काय, तर मग असे मित्र वगैरे आहेत, त्यांचे बैल आणून पण कायम गुलालात राहायचं असं.
आता ह्याच्यासोबत पाहायला तुमचाच बैल होता का आज?
नाही, आपल्या मित्रांचा आहे तुफान म्हणून.
तुफान.
तांदळगाव.
तांदुळगावचा तुफान.
हम्म.
या वासराचं वैशिष्ट्य काय सांगचाल?
वैशिष्ट्य म्हणजे तो आता काही गोष्टी आता नको सांगायला. इथं आता आम्ही गरम करताना थोडा बैल हे झाला, पडला आमच्या बसनं. आणि परत आमचं असं दुई अस्मी मन झालं होतं की आता बैल पळवायचा फायनलला का नाही पळवायचा, पण
थोडासा बैलाला इथं मार बसून बी म्हणजे बैलाचं असं झालं की पळवायचं का नाही पळवायचं
हा की आता पळवायचा का नाही पळवायचा असं चाललेलं. पण परत जे छत्रपती संभाजीनगरचे आमचे मित्र आहेत ते म्हणले नाही, म्हणले वासरावरती माझी मला फुल गॅरंटी आहे, आपण वासरू पळवू. म्हणजे अशा अपेक्षा पण नव्हती की आपण आता एक नंबर करू म्हणून. म्हणजे मला वैयक्तिक, बाकीच्या सगळ्यांना होती, पण मला असं वाटत होतं की असं असं झालंय, नको पळवायला. मी ह्यांनी खाली नेला तर मी यांच्यावरती नाराज झाल्यामुळे मी खाली गेलो नव्हतो, पण परत मग नंतर गेलो. माझं मत होतं की नको पळवायला, पण पळवल्यानंतर त्यानं करून दाखवलं की माझ्यात किती हिंमत आहे, मी एवढ्या लांबल ना आलोय कशासाठी, हे त्यांना आज सिद्ध करून दाखवलं.
आता ही वासरू किती महिन्याचं आहे?
हे वासरू साधारण 2 महिने, 2 वर्षाचं आहे.
2 वर्षाच्या मित्रांनो वासरानं 2 फायनल घेतलेले आहेत. लवकर यश मिळवायला लागले, नाव करायला लागले.
संभाजीनगरला पण त्यानं एक नंबर केलाय तिथं.
लक्ष म्हणून घरी आहे बैल, लक्ष गोपाल महाराज. आता ह्याचं म्हणजे कसं झालं की ह्याला बैल आपला पळला शेठचा आमचा गोपाल महाराज मात्र चिंचपाडा कल्याण, त्यांचा एक आता लक्ष नवीन खरेदी, तो पण पळतोय. इतकं वेग आहे की गाडी बांधून बैल पळतोय. त्याच्याबरोबर लक्षाबरोबर ह्या आम्ही हाणला, त्याने एक नंबर तिथं केला छत्रपती संभाजीनगरला. तिथं एक नंबर केल्यानंतर इकडे उतरवले आपण वासर.
आता हे सलग तिसरा गुलाल आहे.
सलग आता हे तिसरा गुलाल आहे त्याचा, म्हणजे लागोपाठ 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशाच नंबरात खेळतोय.
एक नंबर, 3 नंबर, परत एक नंबर.
म्हणजे वासरानं मला वाटतं या कंटिन्यू गुलालातच आहे.
3 मैदानात वासराने दोन वेळा एक एक नंबर केला आणि एकदा 3 नंबर कडनं केला.
वासरू कुठून खरेदी केलेलं?
यांना ते सलगर मधून वासरू खरेदी केलेलं आहे, लहान होतं त्यावेळेस आणलेलं आहे.
आता या वासरात तुम्हाला काय असं वेगळं गुण दिसते की इतर बैलात दिसत नाहीत?
आता तो असा धावणे म्हणलं ना तर ह्याला म्हणणार पण नाही की कोण पळत असेल किंवा काय. आता तुम्ही किती शांत आहे, झुपल्यावरती हा 3-3 जणाला 4-4 जणाला आवरत नाही. सुट्टीला वगैरे शांत आहे, पण झुपल्यावरती त्याला काय होतं ते कळतच नाही. एकदम त्याचं वैशिष्ट्य वेगळाच अवतार असतो त्यावेळेस.
मित्रांनो बघा, वासरानं आज यश मिळवून दिले आणि गुलाला ठेवले. असंच वासरू तुम्हाला गुलाला ठेवलं ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.